शहाद्यात पोलिसांच्या कारवाईनंतरही काही कॅफेंवर गैरप्रकार अजूनही सुरूच. पोलिसांचा धाक संपला, सामाजिक शांततेला बाधा. शहादा शहरातील गैरकृत्यांसाठी प्रकाश झोतात आलेल्या वादग्रस्त कॅफे शॉपवर पोलीस प्रशासनाने धाडी टाकत कठोर कारवाई करण्याची तंबी कॅफे चालकांना दिल्यानंतरही अजूनही काही कॅफे शॉपमध्ये अश्लील प्रकारांना प्रोत्साहन दिले जात असल्याने पोलिसांचा धाक राहिला की नाही, असा प्रश्न जनमानसातून उपस्थित होत आहे. दरम्यान वादग्रस्त बनलेल्या या कॅफे शॉपमधील गैरप्रकारामुळे शहरातील सामाजिक शांततेला बाधा पोहोचवण्याची शक्यता सुज्ञ नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शहादा शहरातील विविध परिसरात शाळा, महाविद्यालयालगत कॅफे शॉप उघडण्यात आले आहेत. सहज विरंगुळा म्हणून अथवा वाढदिवस साजरा करण्यासाठी नागरिक आणि शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थी कॅफे शॉपला पसंती देतात. शहरातील दोन तीन कॅफे शॉप नागरिकांच्या पसंतीस उतरले असले तरी काही कॅफे शॉपमध्ये कॅफे चालकांनी या संधीचा फायदा घेत गैरकृत्यांना प्रोत्साहन देण्याचे प्रकार सुरू केले आहेत. त्यासाठी कॅफे चालकांनी कॅफे शॉपमध्ये शाळा, महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी अश्लील कृत्याकरिता स्वतंत्र बैठक व्यवस्थेचे नियोजन करून ठेवल्याचे वास्तव उघडकीस आले आहे. पोलीस प्रशासनाने या वादग्रस्त कॅफेवर धाडी टाकल्या असता त्यात विविध सुविधांनी असलेल्या स्वतंत्र खोल्या, पार्टिशन, सोफा, अश्लील कृत्यांसाठी वापरले जाणारे साहित्य पाहून अचंबित झाले आहेत. विशेष म्हणजे या कॅफेमध्ये पुरेसा उजेड नाही किंवा सीसीटीव्ही कॅमेरे नाही अथवा एकमेकांना सहज दिसेल अशी बैठक व्यवस्था नसल्याने या कॅफेमध्ये शाळा, महाविद्यालयीन तरुण तरुणींचे आक्षेपार्ह कृत्य होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कमी वेळेत पैसे कमवण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे भवितव्य बिघडवू पाहणाऱ्या या कॅफे चालकांना पोलिसांनी पुन्हा असे प्रकार आढळून आल्यास कठोर कारवाई करण्याची सक्त ताकीद दिली असतानाही काही कॅफेमध्ये अजूनही असे प्रकार सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. कॅफेंमधील अशा गैरप्रकारामुळे शहादा शहरातील सामाजिक शांततेला बाधा पोहोचण्याची शक्यता व्यक्त होण्याची भीती सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने शहराचे सामाजिक हित लक्षात घेऊन कॅफेंमधील सुरू असलेल्या गैरप्रकारांना आळा घालून कॅफे चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. नरेंद्र बागले यांचा स्पेशल रिपोर्ट.